नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिना म्हणजे आपलं पवित्र महिना आणि ह्या महिन्यामध्ये सगळ्या देवदेवतांची जशी काय दिवाळीच असते आणि सगळे देव जागृत असतात. तसंच सगळे लोक कोण कोण श्रावणी करतो, कोण सोमवार धरतं, कोण शुक्रवार, बरेच असे उपवास असतात श्रावण महिन्यामध्ये. तर मी पण सोमवार आणि श्रावण महिन्यातलं ना एकादश वगैरे करत असते. तर लाल तिखटातलं साबुदाणा खरंच खूप टेस्टी लागतो, हिरव्या मिरच्या असूनही. तर मी लाल तिखटाचा वापर केलाय, खास उपवासासाठीच ना मी हे बनवलं होतं आणि खरंच खूप छान लागते. आणि घरात पाहुणे आले होते ना, त्यांच्यासाठी चहा ठेवला होता.
हा गो बाई, I त्याला चावले का मारले काय माहित. हा, त्याच्या गुडघ्याला कुठं फिरते का माहिती पोरग नुसतं. हा बेल्ट हरवून आलाय, 4 दिवस झालं, चांगलं लंगडते. लकोडे शेळीनं ना वैरण घातलं आणि आज ऊन आहे ना, आणि पिसव्याचं थोडंसं परत त्याला पाटीला ही ते औषध लावलं. तर ह्या गंगूबाईचं धार काढायचंय. शेळ्या गाप जाईनात, हे एक मोठं प्रॉब्लेम झालंय आता सध्या मला. काय खा की दिलंय तुला, खा चल. समजलं समजलं <laughs> खा. तर आपल्या ताईंची ना कमेंट होती की अश्विनी बागेत इतकी जागा आहे तर बेलाचं झाड लाव. गेल्या वर्षी आम्ही ना 2-3 आपलं बेलफळ ह्याने आणले होते आणि आईने ना ते लावलं पण होतं एका कुंडीमध्ये, जेणेकरून त्याचं रोप तयार करून आपलं शेतामध्ये लावावं. तर इथंच लावायला काही प्रॉब्लेम नाही, पण काय होतंय शिवता शिवत त्याची भरपूर सेवा वगैरे करावी लागते, त्यामुळे ते आई नकोच म्हणतात. काय होते, झाड जळलं जातं चुकून माकून आपण जर नाही जर व्यवस्थित त्याचं केलं तर. त्यामुळं बेलाचं झाड काय लावलं नाही. आणि मळ्यात लावलं होतं पण ते जळालं, का माहिती का जळालं. तर बागेमध्ये भरपूर असं ना बारीक बारीक गवत आले. तुम्हाला असं गवत दिसणार नाही, पण भरपूर असं गवत आहे. दररोज एक आशा असते पाऊस पडेल आणि एकदा जर पाऊस पडलं की खूप मोठं गवत येऊन जाईल, कारण की बारीक बारीक असोच तर कुठलीही गोष्ट जरी आपण पटकन करून घेतलं ना, परत त्या गोष्टीचा जास्तीचा त्रास होत नाही.
तर ना आळूचं पानं बघू शकता तुम्ही, पावसाळ्यामध्येच आळूचं पानं जास्तीत जास्त खुलतात. एरवी तेरवी एवढं नसतात, पण ह्या दिवसात खूप असतात. पाऊस नाही काय नाही, पण वातावरण म्हणतात ना एक पोषक असतं. तर पांढऱ्या जास्वंदीचं रोप दाखव असं एका ताईंचे कमेंट आली होती. तुम्हाला साईडला दिसत असतात जे छोट्या छोट्या पिशव्या आहेत ना, पांढरं जास्वंदी, नारंगी जास्वंदी असे बरेच कलरचे मी लावलेले आहेत. पण जेव्हा पाऊस येईल ना त्याच वेळेस मी लावून देणार आहे, जेणेकरून ते रोप व्यवस्थित चिटकलं जाईल. आणि मी जी फुलं आणली होते ना माझ्या चुलत सासूबाईंच्या बागेतून मी आणलेले होते. तुम्हाला मी दाखवेन, काही हरकत नाही, आपल्या घराच्या जवळच आहे. सीताफळांना इतकी फुलं फळं लागलेत ना, पानाचं फळं म्हटल्यासारखं चालेल इतकी फळं लागलेत. पण का माहिती आभाळ आभाळ केल्यामुळे त्याच्यामध्ये ना किडे वगैरे व्हायलेत, कारण की एक दोन सीताफळ आपले पिकले होते, त्यामध्ये तर आडे दिसून आलेली मला.
जेव्हा ना शिखर शिंगणापूरला गेलतो ना त्यावेळेस बरीच अशी दुकानं होते, काय घेऊ काय नाही असं वाटत होतं. खरंच खूप असं म्हणजे स्वस्त पण होतं, पण काय गोष्टी घेतल्या काय गोष्टी नाही घेतल्या, कारण की जे माझ्याकडे आहे ते घेतले. जसं की बघा महालक्ष्मीचे गळ्यातले वगैरे असं बरंच काय काय होतं. कंबरपट्टा वगैरे मला घ्यायचं होतं, पण कंबरपट्ट्यावर त्यांनी खूपच महाग लावला, त्यामुळे मी ते काय घेतलेलं नाही. पण ज्या गोष्टी सध्या मला असं थोडंफार गरजेच्या वाटल्या त्या गोष्टीच खरेदी केली. जसं की बघा सई तिच्या मैत्रिणीसाठी काहीतरी घेतली, फ्रेंडशिप डे आहे म्हणून. परी पण तिला ते क्लचरला लावायचं असलं ते घेतलं. आणि तुम्हाला सांगते मला एक टिकल्या बिकल्या असलं काहीतरी घेतलं नॉर्मल नॉर्मल. आणि तुम्हाला दाखवते, आईला काही कप आवडली होती आणि मला पण काही कप आवडली होती. आणि धान्य चाळायची चाळण आणि क्राऊन महालक्ष्मीसाठी स्वस्त वाटलं मला, ते पण घेतलंय. ते दाखवायचं तुम्हाला राहिलं, दाखवा दाखवा म्हटलं. हे क्राऊन आहे ना मला खूप आवडलं, तर महालक्ष्मीसाठी तर माझ्याकडं होतं. तर जेव्हा आपल्या नवीन नवरी असताना गौरी गणपतीला आपल्याला हळदी कुंकू जेव्हा दिले होते ना आई त्यावेळेस, तर ते तुटलं गेलं, म्हटलं चला हे घ्यावं. तर हे काय लावता येते, तर अशा पद्धतीचं आहे हे. तर मला ना 50 रुपयाला दोन मिळाले, 50 रुपयाला. आणि कलर पोरींच्या चॉईसनं घेतले, सईपरीच्या चॉईसनं. आणि तुम्हाला दाखवते, खूप दिवस झालं सगळ्या ताई ओरडत होते सईपरीचं आधी कप बदल म्हणून, तर ते पण कप कधी तर सरबतालाही वापरायचं परे, हे बघेल तेव्हा नुसते अशी करते. तर हे कप आहे ना मला खूप स्वस्त मिळाले माझ्या मते तरी, 40 रुपयाला कप मिळाले सईपरला, दोघीला सेम टू सेम कप घेतले. तर खूप दिवस झालं कप घ्यायचं घ्यायचं, तर घ्यायचं झालंच नाही, त्यामुळे दोघींना दोन कप पण घेतले. आणि तिथली एक आठवण कायमस्वरूपी राहील. जसं की बघा आता हे जे काय मुकुट आहे का ते मुकुट म्हणा, आणि मला चाळण खूप दिवस झालं घ्यायचं होतं, तीनदा मी चाळणसाठी फसले. तर दारावरती पण चाळण आलेले, आई पण होत्या पण आईचे पण अंदाज चुकला. तर त्यातनं ना खडं पडत नाहीत एकातनं, आणि एक असं घेतलंय की त्यातनं सगळंच पडतंय, गहू ज्वारी खडं संगस. आता आईनं म्हटलं
ह्यावेळेस ना आपण थोडंसं मध्यम म्हणजे होलचे घेऊया म्हटलं असं. हे बघा, तर आता आज आई म्हणत होत्या आपण गहू ज्वारी काढू अश्विनी आणि आपण ह्याचं उद्घाटन करूया. पण चाळून आणलेलं जसं मी त्या दिवशी आले त्या दिवशी सगळं सामान एका साईडला ठेवले होते. म्हणजे आता आपल्या घरी जेवण आहे तर त्यावेळेस सगळं ठीकठाक करायचं आहे, गहू ज्वारी वगैरे सगळं नीट करायचं आहे. त्यावेळेस बघूया म्हटलं आईंना. आणि कप आपल्या आईला कप खूप आवडले, तर अशा पद्धतीचे कप आणले. आता म्हणतात अश्विनी तू कप पण दाखवायला लागले, तर म्हटलं आता आपण सगळे एक आहोत, एक फॅमिली आहे, तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं. तर कप महाग लागली का स्वस्त लागली मला माहीत नाही, पण आणले. हे बघा अशा पद्धतीचे कप आहेत, 100 रुपयाला 6. त्यांनी ह्या कपात काय म्हणजे कमी जास्त केलं नाही, ह्याच्यापेक्षा मोठे पण होते, ते पण 100ला 6 होते आणि हे पण 100ला 6. पण आजकाल चहा जास्त कोणी घेत नाही आणि मोठ्या कपात अर्धा जरी चहा दिला तर खूप कमी वाटतो, त्यामुळे ना हे मीडियम साईजचे मी कप घेतले, दिसायला पण मस्त येतं. हे बघा आजीची चॉईस आहे परीच्या, हा परीच्या आजीची चॉईस आहे. तर एवढं आणलंय नाही नाही म्हणत ते क्रॅश नाही बाळा, फिनिशिंग आहे. बघू कप आहे ना स्वस्त आहेत का महाग आहे हे पण सांगा, आणि आईची चॉईस हे पण सांगा, आणि हे क्रम हे पण मला सांगा. तर आता हे सगळ्यांना व्यवस्थित ठेवून घ्यायचंय. आता झालं एक महिन्यानंतर आपलं महालक्ष्मी आहे, तर एवढी खरेदी ते देते सगळं बाजूला काढून ठेवलंय. तरी तर ना लागलंच मी स्वयंपाक पण करून घेतलाय. तर उपवासाची आमटी केले आमसूल घालून, हे बघा, शेंगदाण्याची मस्त आमटी आणि इकडे वरीचा भात चालू आहे. आणि आज खूप दिवसातून पिझ्झा बेस आणलाय. म्हटलं नाही बाळा चमचा हे करायची एवढी गरज नाही, त्याला आहे डॉट, काहीच गरज नाही, प्लेन असेल तर. तर आज सई आणि परीच करतो म्हणतात, करू दे म्हटलं. आणि थोडीशी तयारी केली मी, जसं की कांदा टमाटर वगैरे चिरून घेतला. तर तू एक लाव आणि पर एक लावते, एकाच होईपर्यंत तिचं होऊन जाते काय.
तेवढं बाई का जास्त आहे?
हां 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 बस बस बस. लावा. हे एक बरं झालंय आता, सोपं झालंय.
आई एवढं
हां लाव तुझ्या आवडीनुसार लावा.
एवढं
तर पास्त्याला
एवढं
पास्ता पिझ्झा सॉस आणि पिझ्झा टॉपिंग सॉस.
होय ना.
हो दीदी हे जरा हे टोपण.
हां चमच्यानं हां मी लावते, तुम्ही करून घ्या. इकडं असंच आवडीनुसार तूप पण लावून घेतलं मी, आपलं परत स्प्रेड होतं गॅस चालू केल्यानंतर. सोनू ह्यावेळेस चीज किसल्यानंतरच सगळं घाल, आपलं ऑर्गेनो वगैरे चिली फ्लेक्स.
हा, चीज किसण्यापेक्षा कापून टाकू यावेळेस,
नको बाबा, किसून कर व्यवस्थित, सगळं मेल्ट होते.
म्हणजे जास्त होते ग.
हां घे दोन्ही पण काढ.
दोन्ही पण. म्हणजे आधी चीज टाकू म्हणती?
ए, ती पण सॉस ना
नाही नाही, तुमचं सगळं झाल्यानंतर भाजी वगैरे सगळं टाक ना, कांदा टमाटर.
ही पण तेवढंच टाकून आहे.
हां टाक. आत जाण्यासाठी का?
हा
ओके
आहेत आधी पण.
दुसरं काम सांगितलं करचाल का ग असं? होय पोरीनो, दुसरं काम सांगितलं करचाल का असं? पट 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 पट, सरक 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 आई सरक सरक, मी करते मी करते म्हणचाल का? हा, कांदा किती आवडते त्यानुसार लाव बरोबर.
हा.
तुला का आवडतोय कांदा?
मेन म्हणजे मला कांदा आवडतो.
टमाटर बी लावा.
हा.
<laughs> मेन म्हणजे कांदा आवडतो. मध्ये ठेव म्हणजे तिला पण घ्यायला येते. सोनू, लावून घ्या. इकडं ना बारीक गॅस केलाय. थोडंसं तापून थांब ना, तापू दे तवा, उचलू नको लगेच.
हम्म? नाही.
थोडंसं वाफ येऊ दे.
ग चीज नीट स्प्रेड करते.
ते घाल राहिलेलं कांदा, टोमॅटो, चिली फ्लेक्स, ऑर्गेनो टाक ना.
अगे थांब की, आत्ता तर झाले.
बरोबर झाला बाई नंबर किसनीला. हा, चला टाक.
ह्याला हे कर ग.
बस झालं, बस झालं, लय तिखट होईल. ऑर्गेनो टाक. बरोबर बरोबर काम करायला लागली सईबाई बरोबर. कमी ठेव.
नाही.
आणि याच्यावरती हां, चांगलं आहे.
चांगलं आहे ना?
ताट झाकून घे.
करेक्ट टाइम लावा.
किती, 2 ते 3 मिनटं लागतात. लय झालं 5-6 मिनटं. सईपरीचे बाबा पण आले टायमिंगला. आज आई आजी नाही खात. हम्म.
बस आहे.
बस, आज पोरींनी केले सगळं. <coughs> पोरीने पिझ्झा केले, भाजी आणली काय? खोकलाच यायला लागला अहो. हा ना, गरगटा खावा असं वाटत होतं. काय माहिती आता का खोकला येतोय. चलो, सावकाश. थांब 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 थांब. सावकाश काय करू. थांबा, तूप जरा आपण इकडेच हे करू.
मी टाकते, मी टाकते, मी टाकते.
आहा, मस्त. थांब थांबा, तूप जरा असं करू. हळूच ठेवू. येते का ठेवू?
उलट उलट.
ठेव. टाकशील आहे इकडे आणि ठेवते मी.
नाही.
व्हेरी गुड. थांब, हे स्टार्ट दाखवू आपण. आणि एकदम ना बारीक गॅस आहे.
गॅस.
असं इथं पिझ्झा झालाय तयार. मेल्ट पण छान झालाय ना. अरे राहू दे की, सॉस तर हाय की. हा परलांना झाकण काढून दिलं. एक लय झालं, 5च मिनिटं ठेवायचं आणि झाकून ठेवायचं, लगेच आपला पिझ्झा तयार होतो.
हो, खूप छान झालंय.
छान झालंय.
हो, खालून पण करपलं ती काहीच नाही.
नाही ना? ओके, चला. आणि आमचं पिझ्झा कटर खूप भारी आहे.
<laughs> लगेच तुटते.
आमचं हे असं कटर आहे ना, पटकन तुटतंय. नको गरम मध्ये काढू, थांब 2 मिनिट थांब. जा टीव्ही बघत खावा तिकडे, चला.
कापू.
कापा. लय गरम व्हायला रे इथं. हा हा, क्रंची. कापू का मी?
काप काप. थांब थांब. कापलं पण.
हे लोखंडी उलतन ना इतकं भारी आहे ना. आहा.
लगेच तुटतंय.
आहा, एक नंबर.
लगेच तुटतंय काय?
हे बघा, किती भारी आपलं पीसेस
झालं.
तयार झालेत, एक नंबर, छान. जावा. जेव्हा व्हिडिओ एडिट करतो होते ना त्यावेळेस बघितलं तर आवाज बिलकुल माझा येत नव्हता, त्यामुळे व्हॉइस ओव्हर देते. सगळा स्वयंपाक तर माझा करून झाला होता आणि हे पण मळ्यातनं आले होते. मस्त आल्याचा चहा ठेवला. गरमी इतकी होती, पोरींना म्हटलं हॉलमध्ये बसून तुमचं तुम्ही खा आणि तिच्यातलं थोडं ह्याच्यातलं थोडं असं बाबांचं आणि पोरींचं तिकडं खाणं चालू आहे. तर आईची माझी तर एकादस, त्यामुळं स्वयंपाक अगदी कमी असा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघत राहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला.